Good morning guys, welcome back to our new video. आज फ्रायडे, वीकेंड चालू होणार आहे उद्या. बघू आता उद्याचा प्लॅन अजून काय फिक्स नाही आहे. एक बनाना खाऊन आपण आपल्या वॉकिंगला जाऊयात. फक्त वाजलेत 7 वाजून 20 मिनटं झालेत, पण एवढं ऊन पडलंय की वाटतंय 9 वाजलेत. बाहेर बघू शकतो. आईचं इथं चाललंय झाडायचं काम. बघ इकडे हाय कर जरा आपल्या ऑडियन्सला. लेट रनिंगला गेलं की एकदम बोर होतं. बाकीचे सगळे ऑफिसला चाललेले असतात <laughs> आणि आपलं रनिंग. मित्रांनो बघा, 7 वाजून 25 मिनटं झालेत. आपलं ॲप चालू करू, जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, स्ट्रावा ॲप. त्यासाठी आपल्याला चालू करायला लागेल आपला मोबाईल डेटा. रेकॉर्डमध्ये जायचं, वॉकिंगला सिलेक्ट करायचं, रनिंग, GPS signal acquired आलं पाहिजे, म्हणजे नेट चालू झालं आणि स्टार्ट करायचं. Yes, it is started from now. 7:26 झालेत. ते कॅल्क्युलेट करून आपण शेवटी सांगूयात. आता मोबाईल मी ठेवून देतो. आपल्या पॉकेटमध्ये असलं तरी ते रेकॉर्ड करतं, ही एक चांगली गोष्ट आहे. आपल्याला वॉचची गरज नाही आहे. Let's see. गर्दी वाढली आहे जरा, ऊन पण वाढले <laughs> लोकांचं शाळेत. आता बघूया आपल्या स्ट्रावा ॲपमध्ये किती किलोमीटर झाले आणि किती टायमिंग झाले. आता वाजले 7:53. बघा, 27 मिनटात 34-35 सेकंद. आपण याला फिनिश करू. Yes, finish. आता वाजलेत 7:54 आणि आपलं झालं आहे. बघू शकता इथं 3.17, almost 3 kilometre pace आहे आपला. 8 किलोमीटर पर आवर असणार आहे तो. आणि 26 मिनटं 11 सेकंद. आणि याचे एक चांगलं फीचर म्हणून हे बघा, एक व्हिडिओ पण बनवतो आपल्यासाठी, कसं कसं पळालो आहे आपण. बघू शकता इथं ते सॅटेलाईट व्ह्यू आहे, ते दाखवतो की बाबा तुम्ही कशी कशी रनिंग केली, कुठं कुठं गेला, असं दाखवतो तो. मस्त फीचर आहे स्ट्रावा, तुम्ही पण इन्स्टॉल करा तुमच्या ॲपमध्ये. चला मित्रांनो, आता घरी जाऊया. आपल्याला आवरून ऑफिसला जायचं आहे. ऑफिसमध्ये कंटिन्यू 5 दिवस ट्रेनिंग आहे, त्यामुळं आपल्याला जावं लागतं आहे, नाहीतर आमचं ऑफिस आहे आठवड्यातून 3 दिवस. चला घरी जाऊयात.
आज काय ब्रेकफास्टमध्ये?
हे दूध आहे.
अंडे दूध.
शेवया उकड्या नाही तर खायचं असलं तर.
शेवाय नको, अंडी दूध भात झालं.
दुपारच्या भात आहे.
वरण भात. वाव.
दोन शेंगदाणे चटणी करू का?
त्या दिवशी केली होती ती कसली होती?
ते दिली त्यांना तिथे शेंगदाण्याची चटणी लसूण घालून.
ठीक आहे, कर. हा प्रियांका, हेल्दी हेल्दी. मित्रांनो, आज कार घेऊन चाललोय मी. जरा पावसाचं वातावरण दिसतंय बरं का, त्यामुळं. सकाळी ऊन पडलं होतं एकदम कडक, पण आता पावसाचं वातावरण दिसतंय. बस झालं आता पावसाचं. क्या गोप्रोमध्ये शूटिंग वगैरे आता नको भिजायला. मगाशी मी बोलत होतो विकेंडचा काय प्लॅन आहे, तर विकेंडला आपल्याला बघू फ्रेंड्स लोकांचं काही गेट टुगेदर होतं आहे का ते चेक करू, ती एक पॉसिबिलिटी आहे. आणि सोसायटी फ्रेंड्स सगळे फॅमिलीवाले आहेत, त्यामुळे ट्रेकिंगला नाही जाता येणार, पण असं family picnic, farm, Chonde farm, Meher retreat असा काहीतरी प्लॅन करू शकतो. चाललंय, अजून काय फिक्स नाही आहे. छान.
जब आएगी तब का है.
मेरे ब्लॉगिंग में हेल्प होगी. ये मैं ले रहा हूँ.
स्पून घेऊन आलो.
मित्रांनो, आता कसं ऊन पडलंय, थोड्या वेळात चालू होईल पाऊस. असं काय गाडी लावतो येड्यासारखे काय माहिती रस्त्यावरच. <laughs> विषय असा आहे की आज फ्रायडे, त्यामुळे एकदम चिलॅक्स मूड आहे आपला. फ्रायडेला आता काय 4च्या पुढं काम आलं की ते नंतर पुढच्या वीकमध्ये ढकललं जातं आपोआपच, कारण फ्रायडेला कोणाची काम करायची इच्छा नाही आहे, नसतेच शक्यतो. ITवाल्या कोणी कोणालाही विचारा, 4 नंतर नो काम. आपला कॉल असतो 5:30 वाजता, तो अटेंड करू आणि थोडंसं काम आहे ते बघू, प्रायोरिटी असलं तर करू, म्हणजे प्रायोरिटी नाही आहे. वा, हे कोणी केलंय? वा, खाल्लं का तुम्ही? काय ग प्रियंका, ढोकळा आज केला?
केला.
हा, सरप्राईज द्यायला मला.
बाहेर टाचा हे चाललं, कोणीच येईना. नवऱ्याला गेलं तर ते प्रकरण कराया.
मस्त झालं.
दोन्ही चटणी.
हे बघा मित्रांनो, आमचा टेरेस मस्त दिसतोय. बघ तिथं काहीतरी काळं काळं आहे, म्हणजे तिथं पाऊस पडतोय, करेक्ट ना? आणि तिकडं सूर्य आहे, सूर्यदेव बघू शकता.
चावी ठेवली बरं का.
इथून जाईल का कॅमेरा बाहेर? या, मस्त झालंय आज सनसेट. यावेळेस हरिहरेश्वरला पाहिजे होता आपण.
जाऊ ना 2 वर्षानंतर.
जाऊ जाऊ, थोडंसं आम्ही फिरतो जरा, गप्पा मारतो. आता भेटूया थोड्या वेळानंतर, फ्यू मिनिट्स आवर्स लेटर. मित्रांनो, एक काम आलंय छोटंसं, त्यामुळे परत खाली यायला लागलं मला. येतच असतं काम. बघू बाबा आता काय काम आलंय. असंच असतं. म्हटलं फ्रायडेला थोडं चिल करावं, फ्रायडेलाच येत असतात असली कामं. करूयात आता काय, नो ऑप्शन. मित्रांनो, आता 7:45 वाजलेत, सॉरी 8:45 वाजलेत. प्रियंका इथे जेवायला बसली आणि आपला आज आहे जेवायला दूध भाकरी प्रियंकासाठी, आणि आपल्याला इथं स्पेशल दिले fish fry, fish curry. आपले शेजारी काका आहेत, त्यांनी दिले. काय बोलते प्रियंका? आई पण नाही खात, प्रियंका पण नाही खात, त्यामुळे आता हे सगळं मीच खाणार.
दुपारी भात खाऊ, आता नाही जात.
भाकर झालं नाही चावायचं चांगलं.
मित्रांनो, घरी आले वॉकिंग करून. बघा किती वाजलेत, 10:15, 10:15 वाजलेत आता.
10:15.
आईसारखं झालं मांडी हो.
ब्लॉग आपण इथंच एंड करूयात. आज फ्रायडे नाईट एन्जॉय करू, एन्जॉय नाही, ब्लॉग एंड करू फक्त. उद्या आपल्याला जायचं आहे गावी, ते कशासाठी आता ते उद्याच्या ब्लॉगमध्ये बघा. एक काम आहे आपलं महत्त्वाचं आणि इम्पॉर्टंट. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब करा मित्रांनो आपला चॅनल, बेल आयकन प्रेस करा. भेटूया लवकरच. Bye bye.